किती वाजता आला सकाळी?
सकाळी 5 वाजता.
5 वाजता आलात. आता किती वर्ष काम करताय तुम्ही?
हेच वर्ष फर्स्ट आमचे.
हां,
हेच वर्ष.
हेच वर्ष? किती वर्ष झाली काम करून?
आम्ही कधी पण केलं नाही काम.
पहिल्यांदाच करताय?
नाही नाही, हेच वर्ष स्टार्टिंग ही.
मग ह्याच वर्षी सुरू केलं?
होय.
ह्याच्या अगोदर काय करत होता मग?
आमची शेती आहे गावाकडे ते भरपूर.
गावाकडे शेती? हा, शेती. मग शेती करताय तिकडे?
हा, 20 एकर आहे, 20 एकर.
मग आता इकडे कशाला आलात?
ते आता पाऊस गेले ना, हे 2 वर्ष झालं पाऊसच गेली ती.
पावसाच नाही पडत.
पाऊस ते कधी पण येते.
हां, पावसाची कधी पडतो कधी पडत नाही.
हा मग हा तसा झालं म्हणून ते काय झालं आताच हे गेल्या वर्षाचं आणि हे वर्षाचं पुरा अंगलट आलंय.
हां हां. हो,
हा ते म्हणून इकडे आलो, नाही तर ते काय दोन गाड्या आहे म्हणजे ते एक अशोक लेलँड आणि एक ट्रॅक्टर स्वतःची आपली.
बरोबर. हो, हां, 2 गाड्या आहेत आणि 20 एकर जमीन आहे.
हो.
कसलीच आहे शेती करताय?
ते काहीतरी तू गहू पिका, ते ज्वारी पिकते, तर तुरी पिकते, तर शेंगा पिकते, तर सगळंच पिकते.
हां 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 हां.
तर लई आहे ते.
मग आता यावर्षी पावसामुळे तुम्ही इकडे आलात, पाऊस नसल्यामुळे.
हो. हे पावसा नाही म्हणून एक 10 जोडी माणूस आणून
हां, हे हे काम सुरू केलं आता.
घेऊन इकडं आलो. हो, काय करायचं ते पाऊस
तिकडे घरी कोण आहेत?
घरी आणि बा बा म्हणजे किती बारका बाय मग आणि सोमवारी हा मंगळवारी जातोय गावाकडे.
गाडी जाणार गावाकडे.
हो, आता काम आहे.
मग आता करणार का हेच काम करणार की जाणार परत शेती करायला?
आता शेती करायला जाणार मी.
जाणार ना, हे कठीण आहे ना काम.
मला जमत नाही.
हो, डांबराचं ते भारी नाही एकदम, पण तुमच्या हातीत पायात कायच नाही आहे.
मला जमत नाही ना काम, कधी पण केलं नाही मी ते.
हां,
आमचे पोर म्हणजे पोरगान धरून काम केले नाही.
ओके ओके. आता मजबुरी आहे तुमची, शेतीचे प्रॉब्लेम झाल्यामुळे तुम्ही इकडे आलात.
हो.
ओके. ह्याच महिन्यात आलात काय तुम्ही?
एक 2 महिना झाला.
2 महिने झाले. हां, येताना लेबर घेऊन आलात म्हणून तो आता
हो, लेबर घेऊन आले म्हणून.
एका जोडीला 1 लाख दिले?
1,10,000 रुपये.
एका जोडीला, एका सीझनसाठी.
हो. हो.
बरोबर आहे. मग काम केलं सीझन हे पूर्ण झाल्यावर तुम्ही गावी जाणार मग.
गावी आला.
आता बंगले आहेत किती बंगले आहे?
एक.
एक बंगला आहे मोठा.
होय.
आणि राहत किती किती जण राहतात?
हा?
किती जण राहतात तुम्ही?
आम्ही चार पाच सहा सहा माणसं राहतो.
हां, किती मुलं तुम्हाला?
दोन.
दोन मुलं.
हम्म.
हां, म्हणजे शेती सध्या पावसामुळे तुम्ही आता इकडे आलाय ह्या सीझनला.
होय होय.
आता परत जाणार मग सीझन संपूर्ण जाणार की पाऊस सुरू झाल्यावर?
सीझन संपल्यावर.
आणि मग पावसाच्या वेळा?
पावसाळ्यात गावाकडे.
ते ना आता जूनमध्ये पाऊस सुरू होणार ना?
हां हां, तेव्हा तेव्हा जाणार होतो.
हां, शेती करणार जाऊन.
जाऊन शेती.
Okay okay. शेती.
ते पाऊस चांगला लागला तर चांगला होते, तर पावसानं नाही चांगला झाला तर ते मला तसंच जाईल.
हां, ते पावसावर भरोश्यावर शेती असते त्यामुळे होतं आणि पाऊस सध्या काय भरोसा नाही.
असं होते. हो. हम्म. असं
त्यामुळे तुम्ही इकडे आलात. Okay okay. शेतीत काय काय पिकवता?
हे ज्वारी पिकते तर तुरी पिकते.
हां, ते होते बरी होते कमाई.
हो, चांगला होते. ते हे काय कापूसला काय म्हणतो तुम्ही कापूस?
हं. कापूस हो.
हो, पण पिकते.
कापूस पिकवता. Okay okay. बरं आहे. मग जूनमध्ये जाणार तुम्ही तर आता.
जूनमध्ये झाला.
आता तुम्ही एकटे आलात की कोण मुलं बिलं आहेत तुमची?
मुलं आहेत ते आमची बायको नाही आहे.
बायको आणि पण आलात?
हो.
हां, सगळीच आलात तर.
मुलाचं ते बाईनं पण आलं.
हां हां हां.
सगळं.